Navkesari news मध्ये आपलं स्वागत. आपण आहोत ठाणे शहरामध्ये. आज श्रावण मासाला प्रारंभ झालेला आहे. अखंड महाराष्ट्रामध्ये शिवभक्तांच्या मनातले भाव जाणून घेत असताना ठाण्यातल्या कोपनेश्वर मंदिरामध्ये अनेक अथांग गर्दी, अथांग जनसागर आपण पाहिला. त्या अनुषंगानं श्रावण मासाला प्रारंभ झाल्यानंतर परमेश्वराच्या चरणी लीन होण्यासाठी अनेक भक्तगण आतुरलेले आहे. माझ्यावर दिदी जोडलेले आहे. दीदी, कैसा लग रहा है, कैसा फील हो रहा है? आज सोमवार है.
लग रहा है, बहुत अच्छा लग रहा है और ये बहुत सुंदर ही मंदिर है और तो यहाँ लगता है कि और देर तक बैठे रहे बैठे रहे, पर क्या ना पंडित जी जल्दी हो गया, जल्दी जाओ, टाइम हो चुका है। पर अच्छा मंदिर, बहुत सुंदर लगा, बहुत अच्छा, दिल खुश हुआ.
कैसा लगा दर्शन? ठाण्यातल्या कोपनेश्वर मंदिरामधली गर्दी, अथांग जनसागर आहे तो पहाटे चार वाजल्यापासून आपणाला शिवभक्तांची मोठी गर्दी या ठिकाणी आपल्याला उसळलेली बघायला मिळत होती. त्या अनुषंगाने माझ्याबरोबर ताई जोडलेले आहेत. पाटणकर ताई माझ्याशी जोडले आहेत. सामाजिक विविध क्षेत्रामध्ये पाटणकर ताईंचं नाव आहे. ताई, तुला काय वाटतंय, कोपनेश्वर मंदिराला तू भेट दिली, काय आनंद होतोय? अनेक वर्ष पिढ्यानुपिढ्या प्राचीन शिवमंदिर ओळख जाणाऱ्या कोपनेश्वर मंदिराला आपण भेट दिली, काय आनंद होतोय?
आनंद असं होतंय, पहिली गोष्ट सगळ्यात आधी सांगायचं म्हणजे जेव्हा आम्ही ह्या देवळात येतो तर पहिली गोष्ट आम्ही किती दुःखी असेल, काही असेल, आमची सगळी इच्छा पूर्ण होते या देवळातनं. आणि जे काय शिस्त जी सगळी आहे ना, तो परत परत मी शब्द वापरते, शिस्त जी आहे ना, जे कोपनेश्वरच्या देवळात आहे ते कुठेच नाही. आणि अहोरात्र हे जे कार्यकर्ता आहेत, दिवस रात्र इतके उपासापासून तपासापासून सगळे उभे राहून सगळी सेवा करतात, त्यांचं.
श्रावण मासातल्या पहिल्या सोमवारी ठाण्यातल्या कोपनेश्वर मंदिरामध्ये लोकांची अथांग गर्दी, अथांग जनसागर लोटलेला आहे. पहाटे चार वाजल्यापासून या मंदिरामध्ये भक्तांची अलोट गर्दी झालेली आहे. माझ्याबरोबर दिदी जोडलेले आहे. दिदी, काय आनंद होतोय? आज श्रावण मासातला पहिला सोमवार आहे, आज शिवभक्ताचं दर्शन घेण्यासाठी आपण या ठिकाणी आला, काय वाटतं कोपनेश्वर मंदिरामध्ये?
अ, प्रथम तर तुम्हा सगळ्यांना श्रावण मासातल्या पहिल्या श्रावणी सोमवाराच्या हार्दिक शुभेच्छा. महिना खूप सुंदर चालू आहे आणि मी अ, ठाण्यात पंचवीस वर्षापासून राहते. कोपिनेश्वर हे आमच्या ठाण्यातलं खूप श्रेष्ठ आणि प्रतिष्ठित मंदिर आहे, जिथे तुम्ही बघाल फक्त श्रावणातच नाही पण प्रत्येक सोमवारी इथे गर्दी असते. जसं सर आत्ता म्हणाले, मॉर्निंग फोर ओ क्लॉकपासून इथे खूप गर्दी आहे. आत्ता जरा गर्दी कमी झाली आहे आणि आमचं पण थोड्या वेळापूर्वीच दर्शन झालंय, तर खूप प्रसन्न वाटतंय. आणि इथे फक्त कोपिनेश्वर नाही, तुम्हाला भरपूर मंदिरं दिसतील आतमध्ये. देवीचं आहे, गणपतीचा आहे, कृष्णाचा आहे. तर तुम्ही सगळ्यांनी एकदा नक्कीच इकडचा एक एक्सपिरियन्स घ्यावा आणि नक्की इथे भेट द्यावी. आज श्रावणी पहिला सोमवार आहे. सगळ्यांना मी हीच प्रार्थना करते की महादेवांची तुमच्यावरती अखंड कृपा असावी आणि अगदीच खूप आनंद होतो इथे येऊन. आणि.
ताई, मंदिराचं वेगळेपण काय?
वेगळेपणा असं आहे की आता इथे जी सजावट जी केलेली आहे ते अगदी प्रत्येक वेळी वाडी असते, प्रत्येक सोमवारी वेगवेगळं ती वाडी भरली जाते. जे वाडी एखाद्या फुलाची असते, एखाद्या फळांची असते, ती सजावट बघूनच आहे ना ते कुठे किती काही असेल आपलं, पण ते यावंसं वाटतं इकडे आणि मन प्रसन्न होतं.
मन प्रसन्न होत.
तेच सगळ्यात मोठी गोष्ट आहे. अगदी देवळात येताना ती सगळी अगदी ना मन भरून जातं.
ताई, एक प्रश्न आहे, मनातले आघात तर काळानं पुसले जातात, मात्र हृदयातल्या आघातांना खऱ्या अर्थाने हित आल्यानंतर मूठमाती मिळते.
हो, येस. मी मगाशीच एक शब्द वापरलाय, मी आपण किती दुःखी असेल ना, आपलं आता मी माझं सांगितलं मी किती संकटातनं गेलीये, पण ह्या माझ्या कोपनेश्वरच्या देवळाच्या शंकराने मला आता तुम्हाला सांगते अनेक वर्षांनी, सोळा वर्ष, सगळ्यात महत्वाचे सोळा वर्षांनी जे मला मूल राहिलं त्या कोपनेश्वरच्या देवळाने मला दिलेलं आहे.
इथं देव आहे, भाव आहे, श्रद्धा आहे आणि अनेक वर्षांचा परंपरा ठेवा ठेवणारा कोपनेश्वर मंदिराचा हा एक आगळा वेगळा या ठिकाणी खऱ्या अर्थानं हा दर्शन सोहळा तुमच्या आमच्या मनाला सकारात्मक ऊर्जा आणि प्रेरणा देतोय असं म्हणायला हरकत नाही. कॅमेरामॅन सेमिका गंद्रेसा, मी रिपोर्टर सागर पाटील, ठाणे.